khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची पातळ भाजी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी आपण मुठभरच मेथी घेतली आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून. आता ह्या स्वच्छ पाण्यात आपण मेथी अशीच ठेवू बाकीची तयारी करेपर्यंत. तर आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेऊ, अशी तोडून मग लवकर बारीक होते. तीन ते चार कळ्या लसूण, छोटासा एक आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, कच्चेही घेऊ शकता, पाव चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. मस्त हे आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायचंय. तर बघा अशा प्रकारे बारीक नाही वाटायचं, असं जाडसरच वाटायचं आणि पाणी अजिबात घालायचं नाही. तर मस्तपैकी आता हा मसाला आपण परतून घेऊ. तर गरम कढईमध्ये एक पळी तेल घालू. तेल गरम झालं की हा मसाला घालून छानपैकी परतून घेऊ. आपण मसाला तर जेवढा छान परतू ना, भाजी तेवढीच एकदम टेस्टी लागते, मस्त लागते. तर बघा असा खरपूस हा मसाला भाजून घेतलाय, मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतलाय. छान असा लालसर दिसतोय ना, ब्राऊन ब्राऊन. आता यामध्ये ही धुतलेली भाजी घालू, स्वच्छ धुवून घेतली आहे बरं का, तीन ते चार वेळा पाण्याने. आता छान या मसाल्यामध्ये परतून घेऊ ही मेथीची भाजी. छान असा रस्सा होतो याचा. हळद नाही घातली आपण, जर तुम्हाला आवडत असेल तर हळदही घालू शकता, पण भाज्या ह्या अशा भाज्यांमध्ये हळद नाही घालायची. बघा छान हिरवीगार दिसते की नाही, लगेच शिजते. जास्त मेथी असेल तर थोड्याशा जास्त मिरच्या मसाले घ्यायचे. तर शिजण्यासाठी पाणी घालू आणि मस्तपैकी असं मिक्स करून, असं जास्त पण रस्सा नाही बनवायचा, अशा अंगापुरताच असं मस्त थोडासाच बनवायचा, मग मस्त चवदार लागते, टेस्टी लागते ही भाजी. तर आता आपण छान अशी शिजवून घेणार आहोत, झाकण नाही ठेवायचं याच्यावर. बघा किती छान दिसते, मस्त शिजली आहे ती भाजी आणि रस्साही खूप छान असा थोडासा दाटसर दिसतोय की नाही, अगदी पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर ही बाजरीच्या भाकरीसोबत ना ही भाजी खूप छान लागते.
तर नक्कीच करून बघा बाजरीची भाकर आणि मेथीची पातळ भाजी. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी किती छान दिसते ही मेथीची पातळ रस्सा भाजी छान अशी झालेली आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत खायला तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.